दहावी परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. या परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांच्या सक्सेस स्टोरीजना आज वृत्तपत्राची पानं सजली. यामध्ये प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. असंच यश राजारामपुरी दौलतनगर इथल्या भारत कांबळे या विद्यार्थ्यानं मिळवलंय. आई वडिलांचं छत्र हरपल्यानंतर प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत त्यानं तब्बल बारा वर्षाच्या खंडानंतर मिळवलेलं यश अभिनंदनाला पात्र ठरलंय. दहावी परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यंदा दहावीच्या परीक्षेत अनेक मुलांनी भरघोस गुण संपादन केलेत, पण अनेक विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मिळवलेलं यश अधिक कौतुकास्पद आहे. त्यामध्ये राजारामपुरी दौलतनगर इथल्या भारत वाल्मिक कांबळे या विद्यार्थ्याचा उल्लेख करावा लागेल. लहानपणीच भारतचं आई-वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर त्याच्या चुलत्यांनी भारतचं पालनपोषण केलं. प्रतिकूल परिस्थितीमुळे त्याला सुरुवातीच्या टप्प्यात दहावी परीक्षेत यश मिळालं नाही. दोन हजार बारामध्ये त्यानं पहिल्यांदा दहावीची परीक्षा दिली होती, पण यश मिळालं नाही. त्यानंतर दोन हजार तेरा साली आणि नंतर दोन हजार तेवीसमध्ये भारतनं दहावीची परीक्षा दिली. प्रत्येक वेळी तो काही विषयांमध्ये अनुत्तीर्ण झाला. त्यामुळे त्यानं रोजगारावर लक्ष केंद्रित केलं. तरीही त्याला शिक्षणाची उर्मी गप्प बसून देत नव्हती. वाहन चालक म्हणून काम करणाऱ्या भारतनं यंदा पुन्हा दहावीची परीक्षा दिली आणि त्यामध्ये तो उत्तीर्णही झाला. तब्बल एक तपानंतर मिळालेल्या यशामुळे तो अक्षरशः भारावून गेलाय.
लय मोठा म्हणजे लय मोठा आनंद झाला आहे की एवढं बारा वर्षानंतर मी पास झालो आहे. त्यामुळं मला भरपूर आनंद झाला आहे. आनंद म्हणजे एवढं सांगू शकत नाही मी शब्दात, एवढं मोठा आनंद झाला.
पुढं काय करणार?
पुढं आता बारावी करायची आणि भरतीला उतरायची एवढंच प्रयत्न करणार, कारण खाकी वर्दी मिळवायची एवढं स्वप्न आहे, तेवढं मिळवून राहणार.
भारत कांबळे हा राजारामपुरीतील आर के वालावलकर शाळेचा विद्यार्थी आहे. बारावी परीक्षा देऊन पोलिसात भरती होण्याचं त्याचं स्वप्न आहे. कष्टाला जिद्दीची जोड दिली तर आयुष्यात कोणतंही उद्दिष्ट साध्य करता येतं हे त्यानं दाखवून दिलं.